पावसाळा आणि हिवाळ्यात वातावरण थंड असल्यामुळे इडलीचं बॅटर फर्मेंट व्यवस्थित होत नाहीये का? नसेल होत तर ही रेसिपी नक्की पहा. एकदम साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे, कोणीही करू शकेल. या अगोदर सुद्धा थंडीमध्ये इडलीचं बॅटर कसं फर्मेंट करावं ह्याची मी एकदम पारंपरिक पद्धत सांगितलेली आहे, रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती सुद्धा नक्की चेक करा. आजच्या व्हिडिओमध्ये इडली डोसाचं बॅटर कसं फर्मेंट करावं आणि त्यापासून मऊ जाळीदार उत्तप्पम आणि डोसा दाखवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये याच बॅटरपासून हैदराबादची स्पेशल स्पॉट इडली आणि त्यासाठी लागणारा पोडी मसाल्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप लांब होतोय, त्यासाठी मी इथे शॉर्टमध्येच रेसिपी दाखवणार आहे. तर आज आपण फक्त इडली डोसाचं बॅटर थंडीमध्ये कसं फर्मेंट करायचं ते पाहणार आहोत, त्याचबरोबर मऊसूद उत्तप्पम आणि डोसा. एका बाउलमध्ये मी इडलीचा राईस मिळतो बाजारामध्ये तो घेतलेला आहे. तर इथे 2 कप इडलीचा राईस घेतलाय. तुम्ही कोणताही भाकरीचा वगैरे जाड आपला रेग्युलर यूजचा असतो ते सुद्धा घेऊ शकता. इडलीच्या राईसमध्ये मी इथे पाणी घातलेलं आहे. आता हलक्या हाताने चोळून आपल्याला हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत ह्या तांदळामध्ये एकदम स्वच्छ असं पाणी दिसायला लागत नाही तोपर्यंत हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी साधारण 4 वेळा हे तांदूळ चांगले धुवून घेतलेले आहे. जितके तांदूळ आहेत त्याच्या डबल मी पाणी घालून हे तांदूळ आता बाजूला भिजायला ठेवून देणार आहे. त्यानंतर इथे आपण उडदाची डाळ सुद्धा भिजायला घालूया. मी इथे 2 कप इडलीचा तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी फक्त मी अर्धा कपच उडदाची डाळ घातलेली आहे आणि 1 छोटा चमचा मेथीदाणा. मेथीदाणा घातल्यामुळे इडलीचं बॅटर चांगलं फर्मेंट होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर उडदाची डाळ मी अर्धा कपच घातलेला आहे, कारण उडदाची डाळ जी आहे ती पचायला जड असते, त्यामुळे अर्धा कपच डाळ घाला, काही टेस्टमध्ये फरक पडत नाही. जर तुम्हाला पूर्ण 1 कप घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. मेथीदाणा आणि उडदाची डाळ सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ह्यात सुद्धा पाणी घालूया. आता डाळ आणि तांदूळ साधारण आपल्याला 7 ते 8 तासासाठी भिजवून घ्यायचे आहेत. पोहे सुद्धा आपल्याला लागणार आहेत, पण ही डाळ आणि तांदूळ भिजल्यानंतर आपण पोहे भिजायला घालणार आहोत. पोहे भिजायला वेळ लागत नाही. 7 तासानंतर डाळ आणि तांदूळ पूर्णपणे भिजलेले आहेत. छान असे ते आधीपेक्षा दुप्पट झालेले आहेत. डाळ आणि तांदूळ भिजवण्यासाठी जे पाणी आपण घातलेलं आहे ते आता फेकायचं नाहीये. डाळ तांदूळ वाटण्यासाठी आपल्याला तेच पाणी वापरायचं आहे. त्याने सुद्धा इडली डोसाचं बॅटर फर्मेंटेशनसाठी खूप मदत होते. आता आपल्याला पोहे भिजायला घालायचे आहेत. 1 कप पोहा मी इथे घेतलेला आहे. 2 कप तांदूळ, अर्धा कप डाळ आणि 1 कप पोहा आपल्याला इथे घ्यायचा आहे. पोहा सुद्धा 2-3 पाण्यामध्ये जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही त्यातून तोपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता धुवून झाल्यानंतर फक्त आपल्याला 3-4 चमचे पाणी घालायचं आहे, कारण पोहा भिजायला जास्त पाण्याची गरज लागत नाही आणि पटकन भिजून तयार होतं. तर पोहा आपण 10 मिनिटसाठी भिजवून घेऊया. तोपर्यंत आपण इथे डाळ जी आहे ती वाटून घेऊया. मेथी दाणे आणि डाळ जी भिजलेली आहे ती सगळी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आणि त्यातलंच ते मी पाणी 2-3 चमचे घातले. जर गरज वाटली तर मी पुन्हा घालेल, एकदम खूप जास्त पाणी घालायचं नाही.
कमीत कमी पाण्याचा वापर करून ही उडदाची डाळ मी छान बारीक वाटून घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीची असली पाहिजे, खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण इडली बनवताना त्याचं बॅटर जे आहे ते थोडं घट्टच असतं. तर इथे मी उडदाची डाळ वाटली, ती एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इडलीचं पीठ आंबवण्यासाठी शक्यतो मोठंच भांडं घ्या. जितकं तुम्ही तांदूळ आणि डाळ भिजायला घातलेले आहे त्यापेक्षा डबल टिपल पटीने मोठं घ्या, म्हणजे पीठ आंबल्यानंतर ते बाहेर पडत नाही. 10 मिनिट नंतर पोहे चांगले भिजलेले आहेत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घातले आणि भिजलेले पोहे घातले. आता हे सुद्धा थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. इडलीचं बॅटर आंबवण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही करू शकेल इतकी सोपी. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ आणि पोहे जास्त झालेले, त्यामुळे मी अर्धे बाजूला केले आणि अर्धेच थोडं पाणी घालून वाटून घेतले. तर असे बारीक करायचे आहेत, घट्टच आहे पीठ, खूप जास्त पाणी वापरलेलं नाहीये. हे बाजूला केलेले तांदूळ पोहे आणि त्यात थोडं पाणी घालून हे सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेणार आहे. शक्यतो इडली तयार करत असताना पीठ थोडं रवाळ ठेवलं जातं, पण आपण डोसा आणि इडली दोन्ही या बॅटरपासून तयार करणार आहोत, त्यामुळे तुम्हाला पीठ एकदम रवाळ ठेवायचं नाहीये, एकदम थोडंसं बारीकच करायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडं बॅटर लागलेलं, त्यात सुद्धा मी 3-4 चमचे पाणी घातलं आणि ते सुद्धा बॅटर मी ह्यात घातलं. आता आपल्याला हाताच्या मदतीने हे बॅटर चांगलं 3-4 मिनिटसाठी फेटून घ्यायचं आहे. थोडं घट्ट वाटतंय म्हणून मी अजून थोडं पाणी घातलं, 1-2 चमचे. आता आपल्याला हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. हाताने आपण जेव्हा हे बॅटर फेटतो तेव्हा हाताची जी ऊब आहे ती या बॅटरमध्ये तयार होते आणि त्या उबेमुळे हे पीठ चांगलं आंबण्यास मदत होते. तर हे पहा, असं घट्ट हे पीठ तयार झालेलं आहे. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी पाहिजे इडलीसाठी. 4 मिनिट मी हे पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता आपल्याला एखादा जाडसर टॉवेल घ्यायचा आहे किंवा कोणतीही जाड अशी चादर वगैरे असेल ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यात एक ताट ठेवायचं. हे मी भांडं खूप मोठं घेतलेलं आहे, त्यामुळे पीठ आंबल्यानंतर ते बाहेर पडणार नाही, तरीसुद्धा मी ताट ठेवते. आता ह्या पातेल्याच्या वरून आपल्याला झाकण द्यायचं आहे आणि वरून पूर्ण हे टॉवेल जे आहे ते गुंडाळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, आतमध्ये ऊब तयार होईल आणि त्या उबेमुळे हे पीठ फर्मेंट होण्यास खूप चांगली मदत होईल. तर गॅसच्या बाजूला आपल्याला हे बॅटर जे आहे ते ठेवून द्यायचं आहे. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे हे पीठ फर्मेंट व्हायला थोडं वेळ लागू शकतं, त्यामुळे मी इथे 11 ते 12 तासासाठी पीठ फर्मेंटेशनसाठी ठेवून देणार आहे. 12 तासानंतर हे पीठ चांगलं फर्मेंट झालेलं आहे. पाहू शकता, जितकं पीठ होतं त्याच्या डबल टिपल पटीने ते वरपर्यंत आलेलं आहे. पातेला आपण थोडं मोठं घेतलेलं, त्यामुळे पीठ फर्मेंट व्हायला चांगली जागा मिळते, त्याचबरोबर ते चांगलं फर्मेंट होतं. तर पाहू शकता एकदम जाळीदार असं हे पीठ तयार झालेलं आहे. ओतलेलं सुद्धा नाहीये, कारण आपण मोठ्या पातेलं घेतलेलं आहे त्यामुळे. आता हे पीठ आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत यातली सगळी जाळी निघत नाही आणि थोडं मस्त स्मूथ असं बॅटर तयार होत नाही तोपर्यंत हे चांगलं फेटून घेऊया.
आता इथे आपल्याला पाणी घालायची गरज वाटत नाहीये. इडलीसाठी परफेक्ट असं घट्ट हे बॅटर आहे. जर तुम्ही डोसा तयार करत असाल तर थोडं वेगळ्या भांड्यामध्ये हे पीठ काढून घ्या आणि त्यात थोडंसं पाणी ॲड करून मीठ घालून हे पीठ जे आहे त्यापासून डोसा तयार करा. आणि जर इडलीसाठी वापरत असाल तर वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्या, मीठ घाला, तशाच्या तसंच पद्धतीने इडली तयार करा, त्यात अजून पाणी घालू नका. डोसा आणि उत्तप्पम तयार करून दाखवणार आहे या बॅटरपासून, त्यामुळे मी एका बाउलमध्ये थोडं वेगळं बॅटर काढून घेतलं, मीठ घातलं चवीनुसार आणि थोडंसं 1-2 चमचे पाणी घातले आणि जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही असं बॅटर तयार करून घेतलं. सगळ्या बॅटरमध्ये एकदाच मीठ घालू नका. जर तुम्ही मीठ घालून ते बॅटर फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर ते अजून पातळ होईल मिठाच्या पाण्यामुळे. आता मी इथे डोस्याचा तवा गरम करून घेतलेला आहे. इथे मी तेल लावणार नाही कारण या तव्याला तेल नसेल तरी चालतं. तुम्हाला लागत असेल तर तुम्ही खाली अगोदर तेलाने ग्रीस करून घ्या, त्यानंतर डोस्याचं बॅटर घालून पळीने पसरवून घ्या. तर अशा पद्धतीने छान जाळीदार आणि मऊ असा डोसा तयार झालेला आहे. याच बॅटरपासून उत्तप्पमसुद्धा तयार करूया. तव्यावर आपल्याला 1.5 ते 2 पळी हे बॅटर घालायचं आहे आणि डोसाला जसं पसरवतो तसं पसरवायचं नाही, हलकं हलकं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि जाडसर असा हा उत्तप्पम तयार करायचा आहे. 1 ते 2 मिनिट कमी गॅसवर डोसा आणि उत्तप्पम दोन्ही शिजवायचे, लगेच ते तयार होतात. उत्तप्पम पाहू शकता छान जाळीदार झालेला आहे. मी प्लेन तयार केलेला आहे. तुम्ही याला बटर, कांदा, मिरची, टोमॅटो सर्व यावर घालून तुम्ही उत्तप्पम तयार करू शकता. तर इथे उत्तप्पम सुद्धा छान तयार झालेला आहे आणि डोसा सुद्धा एकदम मऊ लुसलुशीत. इडली डोसा बॅटरच्या फर्मेंटेशनसाठी मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या फॉलो करा. थंडीमध्ये 100% हे पीठ चांगलं आंबणार आणि एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे इथे फक्त इडली बॅटरच दाखवलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये याच बॅटरपासून हैदराबादची स्पेशल स्पॉट इडली आणि पोडी मसाला बघणार आहोत. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत.